महाराष्ट्रातील अंशतः आमदारित शिक्षक शिक्षकेतर बंधू आणि भगिनींनो नमस्कार आज सकाळपासून मला भरपूर फोन हो आले की बजेटमध्ये आपला समावेश आहे का दुसऱ्या टप्प्याचा समावेश आहे का मला पूर्वीच माहिती होतं माननीय मुख्यमंत्री यांच्या समवेत जेव्हा मी वर्षा या निवासस्थानी बैठकीला होतो तेव्हा केसरकर साहेबांनी स्पष्ट सांगितलं होतं की बजेटरी तरतूद केली आहे परंतु जोपर्यंत कागद हातात येत नाही तोपर्यंत तुम्हाला सांगणं काही बरोबर नाही म्हणून मी आजपर्यंत काही बोललो नाही आता या बजेट पुस्तकाचा अभ्यास करत असताना अनेक लोकांना कळत नाही तरी मला फोन आले की काही नाहीच आहे बाबा आपलं त्याच्यात नक्की सांगा काय आहे की नाही म्हणून तुम्हाला हे थोडक्यात मी समजावून सांगतोय आता प्रत्येक लेखाशीर्षाची रकमेसहित उकल करायची झाली तर ते कठीण होईल त्यामुळे या व्हिडिओसोबत तुम्हाला मी काही लेखाशीर्षाचं एक पान पाठवतो त्यावर मी तुम्हाला समजून जाईल किंवा याच्यात अशी अशी तरतूद आहे मग आता त्या पानावर बत्तीस एक्शनच नाही मग तुम्ही म्हणाल बत्तीस एकसष्ट झालं नाही का असं नाही माझ्याकडे पूर्ण बजेट पुस्तक नाही आहे केवळ एक आला आहे त्याचा अभ्यास करून मी तुम्हाला सांगतो उदाहरणार्थ पाचशे अकरा लेखा शीर्ष आहे या पाचशे अकरा लेखा शिर्ष्याचा बावीस तेवीसचा अंदाज एकशे अठ्याहत्तर कोटी सत्याहत्तर लक्ष अठ्ठ्याहत्तर हजार रुपये लागतील असा होता एक, एक जानेवारी तेवीस ला मिळालेली जातं तो तेवढा खर्च झाला नाही म्हणून तेवीस चोवीस ला लेखानुदान करत असताना शासनाने तीनशे तेरा कोटी त्रेसष्ट लक्ष नऊ हजार इतका अंदाज दिला आणि आता प्रत्यक्ष बजेट करताना चारशे एक्क्याऐंशी कोटी एकावन्न लक्ष एकोणसाठ हजार रुपये लागतील असं म्हटलं आणि प्रत्यक्षात मात्र चारशे सव्वीस कोटी नव्याण्णव हजार नव्याण्णव लक्ष अठ्ठावीस हजार इतकी रक्कम ठेवली आता ही रक्कम ठेवली म्हणजे तुम्हाला मिळाली का नाही तुमची बजेटरी तरतूद झाली परंतु आता मंत्रिमंडळ बैठकीत पुढचा टप्पा देण्याचा ठराव आवश्यक आहे तो मिळाल्यानंतरच शासन त्याची आर्थिक परिस्थिती पाहून ही रक्कम सोडेल म्हणजे थोडक्यात एवढं की तुमच्यासाठी बजेटरी तरतूद या अधिवेशनात टप्प्यासाठी झालेली आहे तुरत्यास एवढेच पाठीवर हात ठेवून लढ म्हणा लढत